गरपालिकेमध्ये अष्टाशहर शहर विकास आघाडीच्या माध्यमामधून सत्तेमध्ये असताना झालेली कामं आणि सत्तेमध्ये असल्यावर झालेले ठराव आणि यामधून मिळालेले मंजुरी या माध्यमामधनं प्रशासक काळामध्ये त्या ठरावाच्या मान्यतेनुसार निधी मंजूर झाला परंतु विरोधकांनी जाणून बुजून श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय जर विचार केला मटन मार्केटचा तर पंधरा बारा दोन हजार वीस चा हा ठराव आहे या ठरावामध्ये गांधीनगर मध्ये दहा लाख लिटरची पाण्याची टाकी बांधणं मटन मार्केट जुनी इमारत पडून त्या ठिकाणी मार्केट मार्केटसह नवीन बहुउद्देशीय इमारत उभा करणं अशा पद्धतीचा एक ठराव त्याचबरोबर विविध ठिकाणी शॉपिंग सेंटर उभा करणं आणि नगर परिषद कार्यालय नूतनीकरण व अनुषंगिक कामे करणं हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतली कामं ह्या ठरावानुसार मंजुरीला पाठवली गेली आणि त्यामुळं जवळपास त्या काळामध्ये निधी मंजूर जवळपास दोन कोटीचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेतला निधी आला होता आणि यामधून पंच्याऐंशी लाख रुपये वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून त्याचा बांधकाम करणारा कॉन्ट्रॅक्टर कोण कौन हेही टेंडर झालेलं हे आहे त्यानंतर आपण बघितलं की मुदत संपल्यानंतर प्रशासक आलं आणि प्रशासक आल्यामुळं प्रशासकाने मग ही कामं कोणाच्या ठरावानुसार मंजूर केली आणि मग तुम्ही तुमच्या पत्रकामध्ये आम्ही मंजूर केली म्हणून किती लोकांच्या पुढं खोट सांगण्याचा प्रयत्न तुमच्या पत्रकांमधनं या ठिकाणी होतो आता इथंच विचार केला मटन मार्केटचा तुमचा संबंध काय सांगाव तुम्ही आमच्या काळात आम्ही ठराव केला तुमची सत्ताच नसली तर कुठला ठराव करणार म्हणजे हे आत्ता त्यांनी मटन मार्केट उभारणी म्हणले बघा पंच्याऐंशी लाख रुपये हे कुणाच्या काळात मंजूर झाले तर पुरावा तुमच्या समोर आहे आणि ह्या पुराव्यानुसार आम्ही या ठिकाणी पहिला प्रश्न विरोधकांना या ठिकाणी विचारतो की तुम्ही काम कुठलं मंजूर केलं त्याचा पुरावा सहित जनतेसमोर जावा अशा पद्धतीची जनतेची दिशाभूल करू नये अशी आमच्या अष्टाशही विकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे हे काकाचोख शिंदे सभागृह होतं याचं सुद्धा नूतनीकरण याच, याच वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं पूर्ण झालंय आणि मग प्रशासक आल्यावर त्यांनी मागचा ठराव लक्षात घेऊन पुढचा ठराव मंजूर करून घेतला आणि ही कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला एक कोटी तेरा लाख पर्यंत जवळपास हा सभागृहाच्या बाबतीमध्ये निधी उपलब्ध झालाय म्हणून माझा विरोधकांना पहिला प्रश्न आहे हे काम खरं म्हणजे कुणी सुचवलं याच उत्तर पहिला त्यांनी द्यावं आणि कोणत्या ठरावानुसार निधी प्रशासकीय काळामध्ये मंजूर झाला हे त्यांनी सांगावं आता कौन्सिलचा ठराव आमच्या नगरसेवकांच्या सह्या हीत आहे हे बघा ठराव कोणाचा आहे सह्या कोणाचे आहेत दोनशे तेहतीस नंबर हा ठराव एक आहे हा कधीचा आहे पंधरा बारा दोन हजार वीस आता त्याच्यावर झुंजाराव पाटील सूचक आणि नवाब देवळे अनुबोधक मग जी कामं आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमामधनं ठरावानुसार मंजूर केली शासनाकडनं निधी मागण्यासाठी आम्ही प्रयत्न केले हीच कामं तुम्ही कामं केली म्हणून वेगवेगळ्या पुस्तकामध्ये छापून पूर्णपणानं जनतेची दिशाभूल करतात आता जनतेला आता लक्षात आले खरी कामं कोणामुळे झालेली आहेत आम्ही पुरावे सहित जनतेसमोर नक्कीच जाणार आहे हे दोन चारही उदाहरण आहेत आणि अनेक आमच्याकडे वेगवेगळे ठराव आहेत ते सुद्धा येत्या दोन चार दिवसामध्ये आम्ही जनतेसमोर मांडणार आहे पालिकेच्या माध्यमातून जी विविध कामं झाली या कामाच्या काम अष्टा नगरपालिकेच्या सत्ताधार गटाने केली आणि ती आम्ही काम केली म्हणून आज जे जनते सांगितलं जात आहे आता माझ्या पुढे त्याचा जर बघितलं तर ठराव क्रमांक क्रमांक एक दिनांक चार दहा दोन हजार एकवीस चा ठराव आहे क्रमांक आहे तीनशे पाच तर हा ठराव बघितला आपण जर बघितलं तर कौशलचा था ठराव आहे त्याला सूचक झुंजाराव शिवाजीराव पाटील आणि अनुमोदक अर्जुन राजाराम माने तर आपण हे जर बघितले आता ही काम ही संपूर्ण काम केलेले आहेत आष्टा नगरपालिकेच्या माध्यमातून त्याचा था ठराव झालाय आणि जे आता पत्रक काढून जे आपले विरोधक विविध भागात जे दाखवायला लागल्यात ही सगळी मंजूर झालेली काम आहेत माणसांची दिशाभूल करण्याचं काम हे ह्या माध्यमातून समाजापुढे जाण्याचा एक एक कलमी कार्यक्रम झाला आता आपण बघितलं इथे या ठिकाणी तर पहिला मुद्दा आहे सा अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटीमध्ये रस्त रस्त्याचं डांबरीकरण करणे हा ठराव ह्यात आहे ह्या पत्रकात त्यांनी बारा नंबरमध्ये दाखवलंय की आम्ही केलं आता दुसरा बघितलं तर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटी मध्ये गटार बांधणे आरसीसी गटार बांधणे ही हा तीनशे पाच ह्या अंतर्गत ही कामं झालेली आहेत नगरपालिकेच्या ठरावा तीनशे पाच ठराव क्रमांक आहे हा त्याचबरोबर गौसी गौतम हाऊसिंग सोसायटी मध्ये आरसीसी गटार बांधणे त्यानंतर बघा गौतम हाऊसिंग सोसायटी ते अण्णाचं डांगे कॉलेज रस्त्याल रस्त्या असणारे खुल खुल्या जागेमध्ये वॉकिंग ट्रॅक व बगीचा याच काम ह्या ठरावानुसार झाले तर ते सुद्धा आपल्याला त्या बारा नंबरमध्ये बारा नंबरमध्ये आहे हे दाखवलं सॉरी आठ नंबरमध्ये आहे बारा नंबर त्यात असेल आपण जर बघितलं अजून काम आहेत बरीचशीच चांदोली वस वसादित जलशुद्धीकरण केंद्र केंद्र इथे रस्ता नामरीकरण करणे चांदोली वसाहतीतल्या लोकांना आपल्या माध्यमातून हे झालेली मंजूर आहेत सगळ्या चांदोली वसाद इथे आर सी सी गटार बांधणे पंधरा नंबर ठराव क्रमांक आहे हा असे काय ह्यातनं जनतेला काय दाखवायचं आहे आपल्याला जनता काय म्हणणार आहे जनता खुली नाही आहे आम्ही समाजापुढं आणि जनतेपुढं जात असताना हे ठराव जनतेला दाखवणार आणि त्या त्या विभागात त्या त्यावेळी असणारे आमचे नगरसेवक नगरसेवकांनी त्या जनतेतून आलेले कामचा पाठपुराव पाठपुरावा करून कौशीलला ठेवून मंजुऱ्या घेतलेल्या आहेत आज आपल्याकडे आम्ही बोलत असताना प्रत्येक गोष्ट पुराव्याने बोलतो तुम्ही कामं केल्यात ते तुम्ही केलेत म्हणून सांगा पण आम्ही केलेली कामं तुम्ही केलेत म्हणून सांगण्यात काय अर्थ आहे आणि जनतेला फसवण्याचं कारण काय मात्यानं तुम्ही पण जनते पुढे जावा मात्यानं आम्ही पूर्व जनते पुढे येतो या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून जे पाठपुराव्यातून जी कामं झाली त्याचा माझ्या इकडे शासनाचा सा जी आर आहे तुम्ही तुम्हाला दाखवत आहे हे साहेबांचं आदरणीय सा महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था मुख्य अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना हे संपूर्ण वाळवे तालुक्यातील जवळजवळ तीस किलोमीटरचे रस्ते आणि त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटी रुपयेच्या रकमेचे हे रस्ते आहेत यातील दोन रस्ते आष्टा शहरासाठी आदरणीय जैनपाली साहेब यांच्या हो पाठपुराव्याने मंजूर झाले आणि याही रस्त्यांचं नारळ फोडून श्रेय घेण्याचं काम या स्वयंघोषित नेत्यांनी केलेलं आहे असा प्रकार वाळव्यात उर्वरित कुठल्याही रस्त्याला झाला नाही बागणीत बेरडमाची अष्ट अंकोलख पोखर्णी अष्टा हे आष्ट्यातल्या आहेत बाऊची फाळकेवाडी बागणी रस्त्यात आहे बेरडमाची लवणमाची मसुजीवाडी पवार वस्ती नवे खेड जाधव वस्ती बागणी गणेश मानन या तालुक्यात असा कुठेही प्रकार असा घडला नाही की कुठल्याही विरोधकांना जाऊन तिथे नारळ फोडले नाहीत कारण जयंत पाटील साहेबांच्या या पाठपुराव्यानं कामं झालेली आहेत हे पत्र संभाजी श्री माने मुख्य अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना पुणे यांनी दोन प्रती काढले आहेत अधीक्षक अभियंता पुणे विभाग यांचे माहितीसाठी व कार्य कार्यकारी अभियंता सांगली यांचे माहितीसाठी हे पुराव्याचं पत्र आपल्या समोर आहे आणि असं असताना केवळ स्टंटबाजी करून आपली राजकीय महत्वाकांक्षा वाढवण्याच्या उद्देशातून आणि आष्ट्याच्या जनतेची दिशाभूल करण्याच्या माध्यमातून आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून पाठपुराव्यातनं झालेल्या रस्त्या श्रेय घेण्याचं एक मोठं काम त्यांनी जनतेची दुशाभूल करण्याचं काम केलेलं आहे याचबरोबर हेही पत्र दुसरं आपल्याकडे पंतप्रधान सडक योजनेचं आष्टा नागठा आष्टा वाळवा आणि आष्टा आर्थुरवाट हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ते झाले याचेही मागणीचा पाठपुरावा आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केंद्र शासनाकडे वारंवार केला आणि त्यातून हे दोन्ही रस्ते पूर्ण झाले आता ह्या व्यतिरिक्त सुद्धा आदरणीय आमदार जयंत पाटील साहेबांनी जवळपास पाच कोटीचा सुरुवातीला निधी दिला एक कोटी ऐंशी लाखाची गटार दिली त्यानंतर एक कोटी सत्याहत्तर लाखाचं परत दुसरं काम दिलं आदरणीय शिंदे साहेबांचं अचानक सरकार आलं एक कोटी सत्तावीस लाखाची का पाच कामं हो केली जवळपास सव्वीस सत्तावीस रस्ते हे आष्ट्याला जोडणाऱ्या शेतवस्ती वाडी वस्ती जे लोक मळ्यात जाऊन बरेच तीस तीस चाळीस चाळीस वर्षे राहिले आहेत त्यांना जे लोक उपयोगी रस्ते आहेत हे अन्ना महत्वाचे करण्याचे काम आदरणीय साहेबांचे आणि या फंडातून ह्या गेल्या दोन तीन वर्षात प्रशासन काळात झालेलं आहे परंतु विरोधकांनी काय केलंय तर आमचं सरकार आता माझा पत्रकार बंधूंना एक विनंती आणि प्रश्न पण आहे हे सत्ताधाऱ्यांनी हे केलं नाही सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही प्रशासन काळात ज्यावेळेला कामं आणि लोणी खायची वाटणी चालू होती त्यावेळेला सत्ताधारी आम्ही म्हणून त्यांची त्यांची काय भांडणं लागली होती हे सर्व आष्टाच्या जनतेला ज्ञात आहे त्यामुळं ह्या तीन वर्षातलं जे पाप झालंय किंवा जे कामाचं जे सगळं बिघडलंय या वस्तुस्थिती आष्ट्यातली आष्टा शहरातली दुर्गंधी आष्टा शेकात काही ठिकाणी आता ह्या दोन तीन वर्षात कामगाराचे पगार सुद्धा लोटझाड झाड करण्याचे तटलेले आहेत ह्याला जबाबदार कोण तुम्ही काम केलं किंवा शासनाचं जे रेग्युलर येणाराच निधी आहे तो निधी फक्त वापरलेला आहे आणि यांनी त्या येणाऱ्या निधीचा सुद्धा श्रेय घेण्याचं मोठं फसवणुकीचं काम जे जी ह्या ठरावात जी जी, जी, जी कामं आहेत ती रेग्युलरच आहेत हे शासनाचं डीपीडीसी डी, मधून येणार तुमचा दलित वस्ती सुधारता योजना अशा अनेक जे रक्कम येतात ती स्वतःच्या नावावर टाकून आष्टाच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे सा, आदरणीय साहेबांच आदरणीय आघाडीच्या कामाचं घेण्याचं जे पाप यांनी केलंय त्यांना जनता आष्टाची कदापि माफ करणार नाही आता एवढंच नाही ते आता नगरपालिकेतने ठराव मंजूर झालेले सुद्धा तुम्ही छापताय सगळ्यात मोठं तुम्ही पाप कुठलं करताय तर स्थानिक विकास निधी मधून जो जयंत पाटील साहेबांच्या स्थानिक विकास निधीतून मंजूर झालेले काम आहेत ती सुद्धा तुम्ही छापतायच संबंधच काय छापायचा हे आमदार निधी हा जयंत पाटील साहेबांचा पत्र कोणी मंजुरीसाठी दिला जयंत पाटील साहेबांनी ती काम तुम्ही तुमच्या पुस्तकात छापताय किती खोट बोलायचं ते रेटून बोल असं आता जनता सहन करणार नाही नाही खोटं बोलला आता तीन वर्ष जनतेला आता कळा लागले त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये आर पारची ही लढाई आमची होणार आहे त्यामुळं तुम्ही काही जनते पुढं मांडा जनता आता ते मान्य करू शकणारच नाही आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत हे आत्ता नुसते ट्रेलर आहे ट्रेलर आता नुसतं असल्यामुळं पुढं पिक्चर अजून भरपूर आहे बरेच पुरावे आमच्याकडे आहेत येत्या दोन दिवसामध्ये सर्व पुरावे सहित आम्ही पुन्हा पत्रकार परिषद घेऊ परत जनतेसमोर आम्ही हे पुरावे घेऊन प्रत्येक नागरिकासमोर आम्ही जाणार आहोत